दहा मेच्या त्या खुनी रात्री शेताला लागून असलेल्या दुमजली घर आणि सहा खून निर्घृणपणे केले. आत्मा ढवळून काढणाऱ्या सीतापूरच्या घटनेची कथा एवढीच नाही. त्या रक्तरंजित रात्रीचा कट अधिक खोल होता, जो अजितने खूप आधी तयार केला होता. त्याचे हेतू व्यावसायिक खुन्यापेक्षा कमी नव्हते. त्याने पंधरा दिवसांपूर्वी झोपेच्या गोळ्या घेतल्या होत्या. कुटुंबातील सदस्यांची झोप यावी आणि ती शुक्रवारची रात्र त्याच्या आयुष्यातील शेवटची रात्र व्हावी, हा त्यामागचा उद्देश होता. हत्येनंतर त्याचाच भाऊ अनुरागवर दोषारोप ठेवण्याचीही कहाणी तयार होती. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सीतापूरच्या पाल्हापुरातील घटनेचे पदर आता हळूहळू उघड होत आहे. अजित आपली संपूर्ण कच्ची कहाणी पोलिसांसमोर कथन करत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित त्याचा भाऊ अनुरागची पत्नी प्रियंकाचा तिरस्कार करत होता. मालमत्तेच्या वाटणीत प्रियंका अडथळा ठरत आहे असं त्याचं मत होते. वास्तविक त्याने कोविड महामारीच्या काळात महमुदाबाद इथं घर बांधण्यासाठी सासरच्यांकडून पैसे घेतले होते आणि आता त्याला ते परत करणं शक्य नव्हतं. या कर्जाच्या रकमेवरून अजित आणि त्याच्या पत्नीमध्ये अनेक वाद झाले. ही रक्कम परत करण्यासाठी अनुरागने मदत करावी अशी अजितची इच्छा होती. ही बाब त्याने आई आणि भावाकडे अनेकदा मांडली, मात्र दोघांनीही नकार दिला. तसेच वडिलांच्या किसान क्रेडिट कार्डची थकबाकीची रक्कम परत करण्यास वारंवार सांगितले, जेणेकरून कर्ज काढून टाकल्यानंतर मालमत्तेची विभागणी करता येईल. पण अनुरागने शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नातून कर्जाची परतफेड केल्याचे सांगितले. अशा परिस्थितीत जेव्हा त्याचे ऐकले जात नाही तेव्हा त्याला असं वाटलं की प्रियंका आपल्याला आपल्या भावाला मदत करण्यापासून रोखत आहे. तिची आईही अनुरागच्या बाजूने असल्याचं तिनं मान्य केलं. ही रक्कम परत करण्यासाठी अनुरागने मदत करावी अशी अजितची इच्छा होती. ही बाब त्याने आई आणि भावाकडे अनेकदा मांडली, मात्र दोघांनीही नकार दिला. यानंतर अजितच्या मनात एक धोकादायक कट रचला जातो. तो अनुरागच्या बायकोला मार्गातून दूर करण्याचा प्लॅन तयार करतो. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजितने पंधरा दिवसांपूर्वी मेडिकल स्टोअरमधून झोपेच्या गोळ्या घेतल्या. त्याचं नियोजन असं होतं की प्रथम कुटुंबाला त्यांच्या जेवणातून झोपेच्या गोळ्या मिसळून दिल्या जातील आणि जेव्हा सर्वजण गाढ झोपेत असतील तेव्हा प्रियंकाची हत्या केली जाईल. गुन्ह्यासाठी शुक्रवारचा दिवस निवडून तो महमुदाबादहून पल्हापुरात आला. त्याने आपल्या मुलीसह पत्नीला तिच्या माहेरी घरी पाठवले.
अजितच्या कथानकाला मोठा झटका बसतो. शुक्रवारी संध्याकाळी लखनौहून पल्लापूरला पोहोचलेल्या प्रियंकाने सांगितले की ती आणि तिची मुलं जेवण करून आल्या आहेत. आतापर्यंत अजितने खिचडीत झोपेच्या गोळ्या मिसळल्या होत्या. त्याच्या आईनं सांगितले की ती जेवणावर नाही, झोपेच्या गोळ्या घेतल्यानंतर अनुरागनेच खिचडी खाल्ली. रात्र झाल्यावर प्रियंका तिच्या खोलीत जाऊन मुलांसोबत झोपली. प्रियंकाला खोलीबाहेर फेकण्यासाठी अजितने एसीच्या तारा बाहेरून कापल्या. यानंतर गरमागरम झाल्यावर प्रियंका मुलासह टेरेसवर गेली. आता अजित पिस्तूल आणि हातोडा घेऊन टेरेसवर पोहोचला. किसान क्रेडिट कार्ड असलेले लोक पस्तीस लाख रुपये परत करतील की नाही असा प्रश्न त्यांनी प्रियंकाला विचारला. याबाबत सर्वांशी चर्चा करणार असल्याचं प्रियंका म्हणाली. अजितचा राग वाढला. त्याने प्रियंकाच्या डोक्यावर हातोड्याने वार केले आणि नंतर तिच्या छातीवर गोळी झाडली. आवाज ऐकून त्याची आईही जागी झाली. अजितला रक्तबंबाळ होऊन आईला तोंड कसे दाखवायचे याचा विचार करू लागला. त्याने पिस्तुलाने आईवरही गोळ्या झाडल्या. त्यानंतर त्याने कुटुंबातील इतर सदस्यांची एक एक करून हत्या केली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सर्वांची हत्या केल्यानंतर अजित आईच्या खोलीत आला आणि मृतदेहाजवळ बराच वेळ बसून राहिला. त्याने सांगितले की त्याला आपल्या आईच्या हत्येचा पश्चाताप झाला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.